नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप वीस महत्त्वाच्या घडामोडींवर. गोव्यातील अर्पोरा इथल्या एका नाईट क्लबमध्ये लागलेल्या भीषण आगीत पंचवीस जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. प्राथमिक तपासानुसार आग सिलेंडरच्या स्फोटामुळे लागल्याचं दिसून आलंय. तर मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत आणि जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होणार असून अधिवेशनाचे कामकाज हे आठ ते चौदा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी का रामगिरी इथे चहापानाचा कार्यक्रम आणि राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केली आहे. विरोधक चहापानावर बहिष्कार घालण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उद्धव ठाकरे यांनी राज्यातील निवडणूक प्रक्रियेत सुरू असलेल्या गैरव्यवस्था आणि घोळावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी आरोप केला आहे की पूर्वी बूथ कॅप्चरच्या घटना होत होत्या, पण आता संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कॅप्चर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसेच विरोधी पक्षनेतेपद न देण्यावरून त्यांनी सरकारवर निशाणा साधत म्हटलंय, जर विरोधी पक्षनेतेपद देत नसतील तर उपमुख्यमंत्री पदच रद्द करावे असं त्यांनी वक्तव्य केलंय. नागपूरमध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर इंडिगो विमानांच्या रद्द होणाऱ्या उड्डाणांचा मोठा परिणाम दिसतोय. मुंबई नागपूर आणि पुणे नागपूर मार्गांवरील विमानं वारंवार रद्द होऊ लागल्याने मंत्री, आमदार आणि अधिकाऱ्यांचे नियोजन हे कोलमडलंय. अनेक लोकप्रतिनिधी विमान प्रवास सोडून समृद्धी महामार्ग वापरून अधिवेशनासाठी नागपुरात पोहोचत आहेत. देशातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोच्या विमानांना सध्या मोठ्या प्रमाणात उशीर होत असून काही उड्डाणं रद्दही केली जात आहेत. त्यामुळे प्रवाशांना एअरपोर्टवर रात्रभर थांबावं लागतंय. मुंबई विमानतळ प्रशासनाने तातडीने अडकलेल्या प्रवाशांसाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. नागरी उड्डाण मंत्रालयाने इंडिगोला सर्व प्रलंबित रिफंड त्वरित देण्याचे आदेश दिलेत. रद्द किंवा उड्डाण व्यत्ययामुळे प्रभावित प्रवाशांचे रिफंड आज रात्री आठ वाजेपर्यंत पूर्ण करणं अनिवार्य आहे. प्रवाशांकडून कोणतेही अतिरिक्त शुल्क घेऊ नये असं स्पष्ट निर्देश मंत्रालयाने दिलेत. डोंबिवलीतील एका कार्यक्रमात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे हे एकाच मंचावर दिसले. यावेळी श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांनी हस्तांदोलन करून स्वागत केलं. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांदरम्यान निर्माण झालेल्या तणावानंतर हे चित्र पाहायला मिळाल्याने दोन्ही गटांतील वाद आता निवळल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पुण्यात महानगरपालिका निवडणुकीत दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी सगळ्यांना महाविकास आघाडी म्हणून लढण्याचं सांगितलं असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी शनिवारी दिली आहे. लालबागमध्ये उद्धव ठाकरे यांचा प्रभाव असल्याचा आरोप करत जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी शिवसेना ठाकरे गटावर टीका केली. शिवसेनेचं भवितव्य चिकनच्या नादाला लागून संपलं, तसं तुम्हीही झिरो व्हाल अशी टीका त्यांनी राज ठाकरे यांच्यावरही केली. तर यावर अखिल चित्रे यांनी जैन मुनींचा एक व्हिडिओ शेअर करत म्हटलंय की महाराष्ट्रात प्रत्येकाला काय खायचं ते ठरवण्याचा अधिकार आहे, त्यावर बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. नाशिकच्या तपोवन परिसरातील झाड तोडण्याविरोधात आंदोलनावर उद्या महापालिका प्रशासन आणि आंदोलकांमध्ये चर्चा होणार आहे. प्रशासनाने आंदोलकांना संवादासाठी आमंत्रित केलंय. तपोवनमध्ये साधुग्रामसाठी काही झाडं काढण्याची गरज असल्यानं हा वाद उभा राहिला होता. याच भागातील वादग्रस्त एक्झिबिशन सेंटर प्रकल्पालाही तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद इथल्या तीन अल्पवयीन मुली अचानक बेपत्ता झाल्याची घटना शनिवारी उघडकीस आली. मुली टेक्निकल क्लासला जात असल्याचं सांगून घरातून निघाल्या होत्या आणि शेवटच्या वेळेस त्या बस स्थानकाजवळ दिसल्या होत्या. मुलींच्या पालकांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली होती. तपासादरम्यान या मुली या अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडल्या असून पोलीस त्यांचे सुरक्षिततेसह पुढील तपास सुरू करतात. गेवराई तालुक्यातील नांदगाव इथे ग्रामसेवकाला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. लाथाबुक्क्यांसह लोखंडी रॉड आणि काठ्यांनी सुरवसे यांनाही मारहाण केली आहे. या प्रकरणी तलवाडा इथल्या पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. ग्रामसेवकाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जामखेड इथल्या साई लॉजमध्ये नर्तिका दीपाली गोकुळ पाटील हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भाजपचा माजी नगरसेवक संदीप गायकवाड याला जामखेड पोलिसांनी अटक केली आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. बुलढाणा पोलीस लाईनमध्ये अज्ञात चोरट्यांनी पाच पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरी चोरी केली आहे. चोरट्यांनी दरवाजाच्या कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांचा मुद्देमाल तसेच रोख रक्कम लंपास केली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. इंडिगो कंपनीच्या अपुऱ्या वैमानिक कर्मचाऱ्यांमुळे मुंबई, बँगलोर, दिल्ली, पुणे इत्यादी ठिकाणी प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पर्यायी विमानांची तिकीटं ही महाग झाल्याने प्रवाशांची अडचण वाढली आहे. तर मध्य रेल्वेने जादा गाड्या सोडून प्रवाशांना दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. संपूर्ण देशात हिवाळ्याचा जोर वाढत असून नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात तापमान नऊ अंश सेल्सिअसवर घसरलंय. आज नागपूर, गोंदिया आणि यवतमाळमध्ये शीतलहरींचा इशारा देण्यात आलाय. तर राज्यातील इतर भागात किमान तापमान हे बारा ते पंधरा अंश सेल्सिअस दरम्यान असण्याची शक्यता आहे. टीम इंडियाने विशाखापट्टणममध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तिसरा आणि अंतिम सामना नऊ विकेट्सने जिंकत मालिकाही दोन एक अशा फरकाने जिंकली. भारताला सातशे एकाहत्तर धावांचं आव्हान एक विकेट गमावून पूर्ण करता आलं. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल नाबाद एकशे सोळा यांनी भारतात दमदार सुरुवात केली आहे. तर विराट कोहलीने नाबाद पासष्ट धावा करत सामन्याचा शेवट केलाय. यशस्वीला शानदार खेळीसाठी मॅन ऑफ the match पुरस्कार देण्यात आलाय. यशस्वी जयस्वालने एक दिवसीय क्रिकेटमधील पहिलं पहिलं शतक झळकावत इतिहास घडवलाय, जे सचिन तेंडुलकर, विराट आणि महेंद्रसिंग धोनी या माजी दिग्गजांनाही करता आलं नाही ते त्यानं केलं. यशस्वीने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध नाबाद एकशे एकवीस बॉलमध्ये not out एकशे सोळा रन्स केले. भारतीय रिझर्व्ह बँकने पाच डिसेंबरला रेपो दर पाच पूर्णांक पन्नास टक्के वरून पाच पूर्णांक पंचवीस टक्केवर कमी केलाय. तर आरबीआयचे हे पाऊल घेतल्यावर देशातील चार मोठ्या बँकांनी ग्राहकांसाठी रेपो बेस्ड लेंडिंग रेट्स आणि बेंचमार्क रेट्स कमी केलेत. नवीन लेंडिंग रेट्स लागू झाल्याने गृहकर्ज, वाहन कर्जावरील व्याजदर कमी होईल. यामुळे कर्जावरील ई एम I देखील कमी होईल. नंदुरबारमधील सारंगखेडच्या घोडे बाजारात उत्तर प्रदेशच्या महेश्वर इथून आलेली रुद्राणी नावाची अपूर्व घोडी हॉलिडे आकर्षण ठरली आहे. एका खास रक्ताच्या ओळीतील रुद्राणीची किंमत ही एक कोटी सतरा लाख रुपये असून वयाच्या बावीस महिन्यांतच तिची उंची ही पासष्ट इंचापेक्षा जास्त आहे. रुद्राणी तिच्या सौंदर्य आणि रुबाबदारपणामुळे बाजारातील प्रमुख आकर्षण बनली आहे. तर टॉप वीस महत्त्वाच्या घडामोडींमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.